जय श्रीराम, जय श्रीराम भावांनो, आम्ही चाललो होतो कोल्हापूरला. काय भाऊ, तेवढ्यातच लिफ्ट दिसली आपल्याला. तर मग काय, यांना म्हणलो लिफ्टमध्ये बसा तुम्ही, जा मस्तपैकी खाली, मी येतो लगेच दुसऱ्या लिफ्टने. मग ते गेले मस्तपैकी लिफ्टने. तेवढ्यातच माझी लिफ्ट आली वर. तर हे बाकीचे काय म्हणते, चाल म्हणे आपण हे खेळू म्हणे, रेल्वे येवस तर मस्तपैकी मजा करू म्हणे. मग काय भाऊ, तेवढ्यातच रेल्वे आली ना. रेल्वे आली, मग आम्ही आमचा डबा शोधत होतो. मग काही 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर, 4 नंबर, आमचा डबा होता 5 नंबरमध्ये. तर मस्तपैकी चढलो रेल्वेमध्ये, मस्त चढलो मिळलो, आमचा सीट नंबर पाहत होतो. तर मग हे बाकीचे काय म्हणते, आमचं सीट आहे, आमचं सीट आहे. मग आम्ही मागं गेलो, मग आमच्या सीटवर बसलो. त्यांना म्हणलं उठा, आमच्यावाला सीट आहे. मस्त मामा भांजे बसलो सीटवर. तेवढ्यात मामा काय म्हणतो, व्हिडिओ काढ म्हणे आपलं आलं मस्तपैकी व्हिडिओ. म्हणला झोपून घे म्हणे. मग काय, तेवढ्यात मस्त सकाळ झाली. आता मस्त आम्ही बाहेरचा निसर्ग पाहत होतो सकाळ. मग एक दुसरा स्टेशन आलो. मग आम्ही रेल्वेतनं बाहेर उतरलो, मस्त बाहेरचा नजारा पाहत होतो. तर बाकीचे काय म्हणते, फोटो काढ, हे कर. मस्तपैकी आम्ही चढलो, मग बाहेरचा निसर्ग पाहत होतो. रेल्वे किती लांब आहे आपल्याशी येते. मस्त खिडकीतनं मोबाईल काढून व्हिडिओ काढत होतो, कसे काय काय न पाहायला. मग काय भाऊ, आलं स्टेशन, उतरलो ना आम्ही आता मस्तपैकी कोल्हापूरला. तर पा कोल्हापूर पाटी. मग कोल्हापूरवरनं रिक्षा बघितली आम्हाला जायसाठी रिक्षा. मग काय, तेवढ्यात रिक्षात बसलो आम्ही मस्तपैकी रिक्षात. मग काय, मस्तपैकी कपडे बिपडे चेंज केलो. मग आम्ही निघालो दर्शनाला. मस्तपैकी दर्शनामध्ये लाईनीत उभं राहिलो. मग काय, दर्शनात इथं मोबाईल चालू नव्हते करू देत. मग हे शूटिंग लपलपून काढलो. तर मग आम्ही लाईनासाठी उभे आहे दर्शन घेण्यासाठी. तर मग आता आम्ही मंदिरामध्ये पोचलो. तर इथे पण मोबाईलचं व्हिडिओ काढू देत नव्हते, तर हे पण लपून लपून काढलो. इथे तर डायरेक्ट मोबाईलचा व्हिडिओ नका काढू असे म्हणायचे, पण लपून लपून शॉर्ट व्हिडिओ काढलो आहे. ही आहे बालाजी बालाजीची दुसरी बायको.
तिरुपती बालाजीची
या मंदिरांमध्ये शूटिंग काढायची मनाई होती, तरी पण मी काढली शूटिंग. पाहू शकता तुम्ही मंदिर किती मोठा आहे. कोल्हापूरचा मंदिर आहे हा. मग नंतर हा एक मंदिर राहिलो, याच्या मस्तपैकी पाया मिया पडलो. तेवढ्यातच आम्हाला गोल्डन गणपती दिसला भाऊ. मग हा शेवटचा गणपतीच्या पाया मी पडलो, मग आलो घरी.